नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Jioनं उडवली टेलिकॉम कंपन्याची झोप, लॉन्च केला सर्वात स्वस्त प्लॅन. आता फक्त एवढ्या रुपयामध्ये मिळवा अनलिमिटेड डाटा. मुकेश अंबानी यांची टेलिकॉम कंपनी असलेल्या रिलायन्स Jioने आपल्या ग्राहकांना एक मोठं सरप्राईज दिलं आहे. Jioकडून आतापर्यंत सर्वात स्वस्त प्लॅन लॉन्च करण्यात आला आहे. मुकेश अंबानी यांची टेलिकॉम कंपनी असलेल्या रिलायन्स Jioने आपल्या ग्राहकांना एक मोठं सरप्राईज दिलं आहे. Jioकडून आतापर्यंत सर्वात स्वस्त प्लॅन लॉन्च करण्यात आले आहे. या प्लॅनमुळे एअरटेल, वोडाफोन, आयडियाची झोप उडाली आहेत. Jioच्या या स्वस्त प्लॅनची किंमत फक्त 49 रुपये आहेत. 49 रुपयामध्ये तुम्हाला अनलिमिटेड डाटा मिळणार आहेत. जाणून घेऊयात या 49 रुपयामध्ये तुम्हाला कोणकोणती सेवा मिळणार आहे, हा प्लॅन किती दिवसांसाठी व्हॅलिड असणार आहेत. त्याबाबत Jioकडून 49 रुपयांचा प्लॅन लॉन्च करण्यात आला आहे, ज्यामध्ये कंपनीकडून तुम्हाला अनलिमिटेड डाटा मिळणार आहे. या प्लॅनची व्हॅलिडिटी 24 तास अर्थात एक दिवस इतकी असणार आहेत. डेटाबाबत बोलायचं झाल्यास कंपनीने आपल्या ऑफिशियल साईटवर दिलेल्या माहितीनुसार या प्लॅनमध्ये ग्राहकांना एक दिवसासाठी अनलिमिटेड डाटा मिळणार आहे. हा प्लॅन Jioकडून आपल्या ग्राहकांना 50 GB 1 UP सोबत देण्यात येणार आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day Newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.